आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की मृत्यू हा माणसाचा शेवट आहे. मात्र काही वेळा अशा घटनाही समोर आल्या आहेत ज्यात श्वास थांबल्याने डॉक्टरांनी व्यक्तीला मृत घोषित केलं, मात्र अंत्यसंस्काराआधी तो जिवंत झाला. या घटना सगळ्यांनाच धक्का देतात. सध्या अशीच आणखी एक घटना समोर आली आहे. मात्र ही घटना थोडी वेगळी आहे. एकवीस वर्षीय विद्यार्थिनी हॉस्टेलमध्ये राहत होती. एक दिवशी अचानक तिचा श्वास थांबला. ती जमिनीवर पडली. ती तेवीस मिनिटं मृतावस्थेत पडून होती. मात्र यानंतर तिचा श्वासोच्छवास परत आल्यावर तिच्या शरीरावर ठिकठिकाणी जखमांच्या खुणा दिसून आल्या. तिलाही समजलं नाही की तिच्यासोबत नक्की काय झालं. तिला कोणीही मारहाण केली नव्हती, मग हे मार्क्स आले कुठून? नेमकं काय झालं हे कोणालाच माहीत नाही. तिच्या आईवडिलांनाही धक्का बसला की हे सर्व कसं घडलं. केतकीच्या विल्मोर येथील ॲस्बरी विद्यापीठातील विद्यार्थिनी इसाबेला विलिंगहॅम सत्तावीस नोव्हेंबर रोजी तिच्या खोलीत बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिला रुग्णालयात नेण्यात आलं असं वृत्त मिररने दिलं आहे. तिच्या संपूर्ण शरीरावर जखमा होत्या, त्यामुळे तिला क्रिटिकल केअर युनिटमध्ये ठेवण्यात आलं होतं. यानंतर डॉक्टर आणि तरुणीच्या कुटुंबियांना जे समजलं ते भयावह होतं.